नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांची बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी.
संघाच्या या निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती प- पक्षाचे अध्यक्ष आज आपल्यासोबत आहे. या निवडणुकीमध्ये पराभव झाला तरी आज कार्यकर्ते हजारोच्या संख्येने कुऱ्हाडपूर्णा येते आहे, तर संपूर्ण महाराष्ट्राचा कार्यकर्ता येत आहे. एकूणच भाऊ, काय कार्यकर्त्यांना सांगाल, काय त्यांच्याबद्दल संदेश?
खरं तर मी अचलपूरच्या मतदारसंघातील सगळ्या मतदारांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. गेल्या वीस वर्षापासून ते आमच्यासोबत होते, आजही पण आहे. सगळ्या सामान्यातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी अतिशय ताकदीनं आमच्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न केला. काही धार्मिक विवाद निर्माण करण्याचा किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचा व्यवस्थित प्लॅनिंग काही लोकांनी केलं. कधी फतव्याचं कारण सांगितलं तर कोणी बटेंगे तो कटेंगे अशाही पद्धतीचे नारे आले. आणि या सगळ्या याच्यामध्ये तो सामान्य मतदार गरीब आहे, त्याच्या त्याच्या डोक्यातसुद्धा एक वेगळ्या प्रकारच्या भावना जोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून काही मतं कसे कमी करता येईल बच्चू कडूचे हाही प्रयत्न झाला. कार्यकर्त्यांना सूचना करतो का कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात न बोलता आपण सेवेसाठीच राजकारणात आलो होतो. राजकारणातून सेवा हा विषय नव्हता, सेवेतून राजकारण करता येईल का हा प्रामाणिक प्रयत्न आपण गेल्या वीस वर्षापासून करत आहोत आणि अधिक ताकदीनं करणार आहोत. पाडलं म्हणून कोणाला मदत करायची नाही ह्या भावना आमच्या आयुष्यात कधी येणार नाही, कारण जन्मच आमचा सेवेसाठी झालेला आहे. राजकारण पदासाठी झाला असतं तर एखाद्या पार्टीतूनही इतरांसारखा पाठिंबा घेऊन उभं राहून बच्चू कडूला आमदार झालं होता आलं असतं, पण पार्टीचा गुलाम व्हायचा नाही, सामान्य माणसासाठी ल लढत राहायचं या भूमिका आम्ही आतापर्यंत जोपासल्या आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये काही लोक आव आणत आहे का बच्चू कडू को हमने गिराया. अरे तुम्हीच साले हो, तुमच्या स्वतःच्या ताकदीनं निवडून शकत नाही. तुमची बॅनर आणि पार्टी जर काढली तर तुमची अवकात काय आहे एकदा आम्ही दाखवून देऊ. जे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतोय का बच्चू कडूने हमने गिराया, तर तुमची अवकात काय तुम्ही दाखवून दिले आहे कित्येक डाव. आणि तुम्ही अजूनही चॅलेंज करतो त्यांना का तुम्ही बगर पार्टीचा बच्चू कडू जसा उभा राहिला तसं तुम्ही बगर पार्टीचा उभा राहा, मग पाणी पाजो का नाही पाजो आपण दाखवून बॅलेटवर घ्या ना निवडणुका, बॅलेट पेपरवर घ्यायची धमक दाखवा, अगर मर्दांगी है आपके इसमें तो. आणि म्हणून बच्चू कडू हरणार नाही अधिक मजबूतीनं. ज्या छत्रपतीच्या मावळे आम्ही ह्या शिवरायांचे, त्या शिवरायांनी आम्हाला हे शिकवलं आहे आणि म्हणून ही सगळी ताकद आम्ही पुन्हा जनसेवेसाठी लढू. अधिक ताकदीनं आम्ही पाहतोय हा प्रयत्न आम्ही करूया. आत्ता येणाऱ्या उमेदवार आमदाराला शुभेच्छा देतो, पण त्याला नक्की सांगतोय, तुला मी आणलेल्या कामाचं किमान दोन वर्ष भूमिपूजन उद्घाटन करावं लागेल. एवढं काम इथं आणून ठेवलेलं आहे. माझ्याच कामाच्या रस्त्यावरून तुला पावलं टाकावं लागेल, त्याचंच तुला भूमिपूजन करावं लागेल. श्रेय घेता येईल, पण काम बच्चूनं केलं केलं हे लोकांच्या मनामनात आहे, मात्र तितकंच खरं आहे.
भारताचं पहिलं मंत्रालय, दिव्यांग मंत्रालय हा महाराष्ट्रात आला. कुठे कुठेतरी आता तुम्ही सभागृहात नाही आहे, तर ते काम पुढे आता वाढणार की रखडणार?
कुठलंही काम तलवार गेली पण मनगटातली ताकद अजूनही बच्चू कडूच्या कायम आहे. तलवार तलवारीमुळं बच्चू कडू आहे असं नाही, आमदारकीमुळं बच्चू कडू आहे असं नाही, तर आमच्याकडं मुळं आमदारकी अचलपूरची महाराष्ट्रभर गाजली होती. त्या आमदारकीची शान बच्चू कडूनं वाढवली होती. म्हणून आमदारकी म्हणजे आम्ही पाहतोय ते झूल आहे, कुठेतरी आम्ही पाहतोय एक प्रकारचा पोशाख आहे, त्याच्यानं बच्चू कडू काही मी पडणार नाही. दिव्यांग असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, जो जो कष्टकरी असेल त्याच्या बाजूने उभं राहील. जाती धर्माचं राजकारण आम्ही करणार नाही. तुम्ही झेंड्याचं राजकारण जरूर करा, तुम्ही हिरवा घ्या, भगवा घ्या, निळा घ्या, अधिक कोणत्या रंगाचे झेंडे लावा, जातीचे गणित मांडा, जाती जातीत तेढ निर्माण करून मतं घेण्याचा प्रयत्न करा, पण बच्चू कडू सेवेतूनच मतं घेईल, आशीर्वादही घेईल आणि मतंसुद्धा घेईल. तुम्ही भडकवा ना जाती जातीमध्ये, तुम्ही करा सगळे दंगे फंगे, पण बच्चू कडू आम्ही पाहतोय ज्या विचारानं उभा राहिला तो छत्रपती शिवरायांचा विचार आहे, तो बाबासाहेबांचा आहे, महात्मा फुल्यांचा आहे, अहिल्यादेवी होळकरांचा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचा हा जिल्हा आहे, गाडगेबाबांचा आहे. आणि त्या विचारानं आम्ही पाहतोय ज्या पंजाबराव देशमुखांनी या अमरावतीचं नाव लौकिक केलं, त्याच ताकदीनं आणि जे वीस वर्षातलं काम आहे ते जबरदस्त आहे. त्या नाव त्या कामाचं आजही लोक कौतुक करतात. एका खांद्यावर बच्चू कडूच्या मुसलमान रडत आहे, दुसऱ्या खांद्यावर हिंदू, तेली माळी सगळ्या अठरा पगड जातीचे लोक आजही डोळ्यातून आसू पडतात. संख्या कमी असेल मला माहीत आहे, त्यांनी काही काही लोक जाती धर्मामध्ये अडकून ठेवले असेल, पण जो जो आहे तो प्रामाणिकपणे कबूल करतोय का बच्चू कडू सारखा आमदार उभ्या महाराष्ट्राला भेटणं गरजेचं होतं, तो विधानसभेत असणं गरजेचा होता, असं मी म्हणत नाही. कोल्हापूरच्या आम्ही पाहतोय पंधरा दिव्यांग बांधवांनी तीन दिवसापासून जेवण केलं नव्हतं, घरात कोंडून घेतलं होतं. ही अवस्था आहे. आणि म्हणून या आसूचं मोती करण्याचं काम आम्ही करू. कार्यकर्त्यांना सांगतो, लढू नका, लढाचं आपल्याला. आणि म्हणून त्या ताकदीनं पावलं टाकायचं आहे. कोणाचं काम थांबू नका, मत मार नको मारू, अडचणीत असेल तर धावून गेलो पाहिजे. हाच आपला बाणा राहिलेला आहे. बच्चू कडूची ओळख जाती धर्म आणि झेंड्याच्या नावाची नाही आहे, तर सेवेतून निर्माण केलेली ओळख आहे. ते कधीही कोणीही आयुष्यात मिटू शकणार नाही. हार होईल पण तो अधिक उंच भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो. हम.